गोढाळा येथे स्वयंभू शिवलिंग महादेव मंदिरात झाला शिवपार्वती विवाह सोहळा. अनेक वर्षाची परंपरा कायम. रेणापूर तालुक्यातील गोढाळा येथील स्वयंभू शिवलिंग श्री महादेव मंदिर हे अत्यंत जागृत देवस्थान असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. या ठिकाणी गेली अनेक वर्षापासून श्री शिवपार्वती विवाह सोहळ्याचे आयोजन केले जाते. बुधवारी हा सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. ग्रामस्थांनी व भाविकांनी धार्मिक आणि आध्यात्मिक परंपरा जोपासली. गोढाळा हे गाव पंचक्रोशीत आध्यात्मिक केंद्र म्हणून ओळखले जाते. महादेवाची मानाची कावड संबंध मराठवाड्यात प्रसिद्ध आहे. गोढाळा ते शिखर शिंगणापूर मार्गावरील अनेक गावांमध्ये कावडीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. रामराव कलवले परिवार व ग्रामस्थांकडून कावडीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. मार्गावर मार्गावरील अनेक गावात भव्य स्वागत करण्यात आले. शिखर शिंगणापूर येथील तळ्यात स्नान करून अष्टमी दिवशी अनेक भाविकांनी मंदिरापर्यंत ओल्या कपड्यांनी दंडवत घालून दर्शन घेतले. प्रथम ध्वजेचे मानकरी विलास महाराज खामसवाडीकर यांच्या ध्वजाचे पूजन करून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वतीने मंदिर व्यवस्थापक श्री मंदार दत्तात्रय पत्की यांच्या वाड्यात जाऊन कावडीचे विधिवत पूजा करून मानाचे श्रीफळ घेऊन कावडीचे मंदिराकडे प्रस्थान झाले. याच दिवशी रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी शिखर शिंगणापूर येथील श्री महादेवाचा विवाह सोहळा मंगलमय वातावरणात संपन्न झाला. शिखर शिंगणापूर येथील मंदिर संस्थानाकडून मानाचे श्रीफळ, ध्वज प्रसाद, पागोटेचा मिळालेला मान मानकऱ्यांनी स्वीकारून परतीचा प्रवास करत बुधवारी गोढाळा नगरीत संत भूमीमध्ये कावडीचे आगमन झाले. ग्रामस्थांकडून कावडीचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. वाजंत्रीच्या मधुर मंजूळ स्वरामध्ये, ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांची आतिषबाजी, तरुणांच्या पुढाकाराने खूप मोठे स्वागत करण्यात आले. रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी शिवपार्वती विवाह सोहळा स्वामी अप्पा व ब्रह्मवृंदाच्या मंत्रोच्चाराने विधिवत मोठ्या थाटाने संपन्न झाला. हा विवाह सोहळा न भूतो न भविष्यती असाच झाला. सोहळ्यात हजारो भाविकांनी आपली हजेरी लावली. यात लातूर, बीड, परभणी, नांदेड, धाराशिव पंचक्रोशीतील सायगाव, वटी, साताळा, धानोरा, गुंजोटी, रामवाडी, माकेगाव, दिवेगाव, कोष्टगाव, किनगाव, रामवाडी, हारवाडी, महापूर, नेहरूनगर, कुंभारवाडी, खलंग्री, तळणी, मोहगाव, कारेपूर परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोढाळ्याहून वाल्मिक केंद्रे, Marathwada chief bureau, Rajmantra news, Latur.